आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे. भारत पाकिस्तानच्या DGMOमध्ये चर्चा सुरू आहे. दोन्ही देशातील सैन्यामध्ये ही चर्चा सुरू झालेली आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, भारत आणि पाकिस्तानच्या DGMOमध्ये ही चर्चा होतीये. सध्या आपण बघतोय एकीकडे शस्त्रसंधी करण्यात आलेली आहे. कोणत्याही पद्धतीनं सीमारेषेवरनं शस्त्रास्त्र डागण्यात येणार नाही या संदर्भातली खातरजमा करण्यात आलेली आहे आणि आता ही DGMOची महत्त्वाची बैठक होतीये. सध्याची महत्त्वाची बातमी, भारत पाकिस्तानच्या DGMOमध्ये चर्चा सुरू झालेली आहे. Director General of Military Operations यांच्यामधली होत असलेली ही महत्त्वाची बैठक आहे आणि अर्थातच बॉर्डर संदर्भात आणि बॉर्डर ऑपरेशन संदर्भात महत्त्वाची चर्चा या बैठकीमध्ये होतीये. भारतानं यापूर्वीच स्पष्ट केलेलं आहे की वारंवार तुम्ही शस्त्रसंधीचं उल्लंघन करत आहात. एकीकडे होत असलेल्या कुरघोड्या, दहशतवादी कारवाया, निष्पाप लोकांचे घेत असलेले बळी या सगळ्यावरती प्रत्युत्तरादाखल आम्ही तुमच्यावरती कारवाई केलेली होती. मात्र तरीही तुमच्याकडनं वारंवार अनेक नियमांचं, आंतरराष्ट्रीय नियमांचं सुद्धा उल्लंघन होत आहे आणि म्हणूनच आता या संदर्भात एक महत्त्वाची बैठक होतीये. भारत पाकिस्तानच्या DGMOमध्ये होत असलेली ही महत्त्वाची चर्चा आहे. सैन्य प्रमुख जे आहेत दोन्ही त्यांच्यामध्ये ही चर्चा होतीये आणि या चर्चेच्या माध्यमातून नेमकी आता काय माहिती समोर येते, 2:30 वाजता या संदर्भातली पत्रकार परिषद घेतली जाणार आहे आणि पत्रकार परिषदेतनं माहिती दिली जाणार आहे. भारताची भूमिका ठाम आहे. सध्या जी परिस्थिती सुरू आहे ती युद्धापेक्षा कमी नाही असंही म्हटलेलं आहे आणि इतकंच नव्हे तर ठणकावून सांगितलेलं आहे की जर समोरून वार झाला तर प्रतिवार हा जोरदार असेल आणि अर्थातच तडाखेबाज असेल. आणि या सध्याची महत्त्वाची बैठक पार पडतीये. एकीकडे अमेरिकेने केलेली मध्यस्थी, ज्यावर जोरदार अशी टीका ही विरोधकांकडून केली जाते, मात्र ही मध्यस्थी की केवळ पाकिस्तानने केलेली एक प्रकारची कुरघोडी होती, हा सुद्धा महत्त्वाचा विषय. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, महत्त्वाची बैठक पार पडते DGMO मध्ये, काय अधिक माहिती?
बिलकुल, या बैठकीमध्ये अनेक मुद्दे चर्चेला घेतले जाणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आज जी सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत बैठक झालेली आहे त्यामध्ये सुद्धा हे ठरवण्यात आलेलं आहे की DGMOच्या बैठकीमध्ये कोणत्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे, कारण पाकिस्तान आता अनेक मुद्दे काढणार. एक पहिलं म्हणजेच की मिलिटरी ऑपरेशनच्या संदर्भामध्ये की जे संपूर्ण बॉर्डरवर सुरू आहे, सीज फायरच्या उल्लंघनाच्या संदर्भामध्ये चर्चा होईल आणि त्याचबरोबर ड्रोन पाठवणं किंवा कोणतीही संशयास्पद वस्तू एकमेकांच्या हद्दीत न आढळणं या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा सुरू होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की जे अगोदर बॅन केलेले आहेत भारताने, म्हणजे की सिंधू करार असेल किंवा इतर पाणी न सोडण्याचा जो घेतलेला निर्णय आहे तो सध्या पाकिस्तानसाठी सर्वात त्रासदायक ठरतोय. त्यामुळे तो या DGMOच्या चर्चेमध्ये हा विषय येऊ शकतो का हे सुद्धा बघावं लागणार आहे, कारण तो मुद्दा जो आहे तो डिप्लोमॅटिक विषय होता, राजकीय विषय होता आणि त्यामुळं त्यामध्ये MEA हस्तक्षेप करणार का DGMO हस्तक्षेप करणार, तर या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा जी आहे ती केली जाऊ शकते. त्याचबरोबर यापूर्वी अनेक वेळा जेव्हा जेव्हा युद्ध झालं किंवा अनेक वेळा युद्ध नसताना सुद्धा सीज फायरचं उल्लंघन झालेलं आहे आणि तरी सुद्धा पाकिस्तानला अद्दल अद्यापही घडलेली नाहीये. तर मग असं जर वारंवार सीज फायर जर होत असेल तर आता सुद्धा या बैठका बोलवून पुन्हा नंतर एक सहमती दर्शवून पुन्हा सीज फायर होणार नाही याची शाश्वती काय असणार आहे, म्हणजे सीज फायरचं उल्लंघन होणार नाही याची शाश्वती जी आहे ती सुद्धा घ्यावी लागणार आहे. आणि असे जे मुद्दे आहेत ते संपूर्ण आजच्या या बैठकीमध्ये येऊ शकतात. त्यामुळं आणि ही बैठक संपल्यानंतर ही संपूर्ण माहिती जी आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कळवली जाईल, NSA यांना कळवली जाईल आणि त्यानंतर एक पत्रकार परिषद आयोजित केली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये काय काय कोणकोणत्या मुद्द्यावर सहमती दर्शवलेली आहे त्यावर संपूर्ण देशवासियांना माहिती दिली जाईल.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय दोन्ही DGMO मध्ये होत असलेली ही अतिशय महत्त्वाची चर्चा आहे आणि सध्या नेमकी चर्चा काय होते आणि त्यानंतर बाहेर काय पडतं हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. पत्रकार परिषदेतनं या संदर्भातली माहिती दिली जाईल.